रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेट घेऊन आलो आहे मराठा आरक्षणाविषयी तुमच्यासाठी. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. रामकृष्ण. बघितला मित्रांनो पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, यावरून एकच लक्षात येत आहे की मराठ्यांना जर आरक्षण मिळालं तर किती जाती धर्माच्या लोकांच्या विषयी असमतोलपणा निर्माण झालेला आहे. मित्रांनो, त्यांनी एकच मागणी लावून धरलेली आहे की हैदराबाद गॅजेट रद्द करा किंवा आम्हाला पण त्यानुसार आरक्षण द्या. आता मित्रांनो, तुम्ही सांगा की मराठ्यांनी काय चूक केली नेमकं? हा, मराठ्यांच्या मुळावर का उठलेत सगळे? काही कारण नसताना ना. तुम्हाला सर्वांना आरक्षण ज्यावेळेस गव्हर्नमेंटनं बहाल केलं त्यावेळेस मराठा कोणी किंवा कुणबी समाजाचं कोणी तुम्हाला आडवा आलं होतं का? नाही ना. मग आम्हाला का आडवे येत आहे? काय कारण कळायला तयार नाही. महाराष्ट्रातलं राजकारण खूप बिकट झालेलं आहे मित्रांनो. कारण काय माहिती आहे का, द्यायचं तर नाही आहे पण दिल्यासारखं भासवायचं जरुरी आहे यांना आपल्याला. काय काय कळाना मला तर काय चाललं आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या लोकांना काय आहे माहिती आहे का, आपापसात भांडणं करून यांच्या खुर्च्या यांना आबाधित राखायच्या आहे एवढं निश्चित आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. यापुढेही मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करणारच आहे मित्रांनो. धन्यवाद.